कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात महामार्गावरील खड्ड्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. गणेशोत्सवापूर्वी खड्डे बुजवण्यात आले होते, मात्र ही केवळ तात्पुरती मलमपट्टी ठरल्याचं स्पष्ट झालंय. अवघ्या काही दिवसांमध्येच महामार्गाची अवस्था पुन्हा जैसे थे झाली असून खड्ड्यांमुळे अपघातांचं प्रमाण वाढलं आहे. महामार्ग ठेकेदार कंपनीकडून केवळ वरवरची दुरुस्ती केली जात असल्याचा आरोप वाहन चालक करतायत. पणदूर, वेताळ बांबर्डे, हुमरमळा यांच्यासारख्या संवेदनशील ठिकाणी सिमेंटनं भरलेले खड्डे अवघ्या 4 दिवसात पुन्हा उखडून जात आहेत. याचा थेट परिणाम वाहन चालकांच्या सुरक्षेवर होतोय. गेल्या 4 दिवसात या भागामध्ये दुचाकी अपघातांमध्ये लक्षणीय वाढ झाली असून अनेक प्रवाशांना गंभीर दुखापतींना सामोरे जावे लागले. काही अपघात जीवघेणे देखील ठरले आहेत. या गंभीर आणि धोकादायक परिस्थितीमुळे वाहन चालकांमध्ये तीव्र संताप आणि नाराजी व्यक्त केली जाते. महामार्ग प्रशासनानं तात्पुरत्या उपायांच्या पलीकडे जाऊन यावर कायमस्वरूपी आणि प्रभावी तोडगा काढावा अशी मागणी आता जोर धरतीये.
हे ठिकाण आहे ना, हे नेहमीच इथे खड्डे होत असतात. त्यामुळे कायमस्वरूपी काहीतरी तोडगा याच्यावर, म्हणजे काम व्यवस्थित करून कायमस्वरूपी मिटेल याचं, पुन्हा पडू नयेत असं काहीतरी करावं. कारण हे दरवर्षी आणि बघतो दरवाजा हे आपले मध्ये मध्ये बंद ठेवतात रस्ता आणि काम तात्पुरतं करतात, 4 दिवसात पुन्हा होता असा रस्ता होतो. त्यामुळे प्रशासनाने व्यवस्थित काहीतरी म्हणजे ठोस पावलं उचलून पक्का रस्ता कायमस्वरूपी करावा.
अपघात घडता नये म्हणून ही आमची मागणी आहे पहिली. तरी पण हे अपघात झाले ती तात्काळ गव्हर्नमेंटने त्यांना तात्काळ मदत करावी. त्याशिवाय हे जे खड्डे पडलेले आहेत, पूर्ण कणकवलीपासून मी आता कुडाळपर्यंत चाललो आहे, एवढी चाळण झाली आहे रस्त्याची. प्रत्येक कोकणवासी एका नागरिकांना प्रत्येक त्रास होतो, प्रत्येक गाडीवाल्याला त्रास होतो आहे आणि त्यामुळेच हा रस्ता सुस्थितीत करावा हीच विनंती आहे गव्हर्नमेंटकडे.